ओ मॅडम, तुम्हाला बोलवलंय.
तर आजचा दिवस सुरुवात झाली झोपीनं. लय कंटाळा आलता. सकाळ सकाळी उठून एखाद्या गेममध्ये काय करायला माहिती नाही. मग आम्ही पोटा पाण्याची सोय लावली आणि पोचला लोकेशनला.
आणि रिलीज 16वा ब्लॉग.
स्वागत आहे.
फुटेज तुम्ही ठेवतो कुठे सगळं? क्लाउडला टाकता. आणि रिलीज 16 ब्लॉग.
आमच्या गाण्याचे director, producer, everything.
Good morning sir, वाढदिवसाच्या.
बोला.
तुला मेकअप करून यायला नव्हतं सांगितलं काय? सकाळी असं यायचं होतं, आंघोळ बिना आंघोळ करता तुला मेकअप नाही, आंघोळ पण घातली असती.
आमच्या आर्टिस्ट दादागिरी.
मी शूट
असंच सांगते. हो, हे सवय हे सवय बाई, आंघोळ करून आलाय तो पण, आंघोळ करून आलाय.
आम्ही ना आंघोळ केली, आम्ही आंघोळ केली.
गोरा कसा काय दिसतो एवढा?
आम्हाला सांगितलं प्रोडक्शन तर्फे आंघोळ आहे, प्रोडक्शन तर्फे आंघोळ आहे ना.
तिथं त्यात उडी मारायची.
त्यात उडी मारायची.
आम्ही शूटला आलो का भांडाय आलो कळालं नाही मला.
अरे पण हे कुठं कॉस्ट्युमची बॅग?
सो लोकेशन तर खूप प्रीमियम आहे आणि आता बघू उन्हाच्या कहरामध्ये आम्ही ताणू ताणू कसं होत आहे. तर आम्हाला नाचायला आज पैसे दिलेत.
16वा अनरिलीज सॉन्ग आहे. स्टे ट्यून गाईज. आधी हा ब्लॉग बघायच्या आधी तुम्हाला 15 ब्लॉग बघायला लागणार आहेत. मग हा तुम्हाला
मी फक्त शूट करून ठेवतो, नंतर टाकतो.
येस.
चला पद्या. दोपहर के 12 बजे.
ब्रशने घासत होते का स्वतःला?
मला सांगा, हे कशासाठी आहे?
तुला उभं राहिलं.
सांगा की तुला ऑन कॅमेरा देतो.
काय ऑन कॅमेरा झाली तर.
तर ही अशी आमची व्हॅनिटी आहे.
येस.
इथं आम्हाला थापलं जाते आणि आरामदायक आहे बाहेरच्या उन्हानंतर. हा डबल काय?
मी म्हणतो व्हॅनिटी तर शूट करूयात का सगळे सीन व्हॅनिटीत नाही काढून घेऊयात का?
इथं थंडगार 20 डिग्री सेल्सिअस वर AC. भाऊ, पोराला मेकअप करायचं चांगलं का पोरीला? अजीब प्रश्न आहे का नाही?
आता काय सांगणार?
तुम्हाला कर, काही विषय नाही, माझी स्किन लय ग्लो करते.
रेकॉर्डिंग बंद केली तर.
मऊ मऊ लागते ना आमचं कसं जावं खरकट. आता लेडीज लुक होणार आहे थोड्या वेळात माझा. गार लागते. कसं आहे डोंगरातल्या खडकामध्ये पाणी गेले वाटायला का चेहऱ्यावर?
लांबी करायचं का?
दमन हो, डोळ्यात घुसेल. तर आपल्या हिरोचा मेकअप झालेला आहे आणि अजून भंगार दिसायला पहिल्यापेक्षा. कॉंग्रॅच्युलेशन.
मायला रे मस्त वाटायला इथं झोपाव काय की मस्त एसी बीसी मजा आहे राव ऍक्टरची. फिरायला बी भेटतंय, खायला बी भेटतंय, सेवा बी भेटते, मेकअप बी भेटतंय. <laughs> नाही बट हे आमचं ड्रीम होतं माझं तर की भाई एक दिवस व्हॅनिटी भेटेल आपल्याला, त्याच्यामध्ये आपल्याला बसायला भेटेल ते. सो आज स्पेशल व्हॅनिटी भेटले तर I love this, I feeling proud. हसू नकोय, झोपलास का माकड तोंडाच्या? लोकांच्या व्हॅनिटीत घुसून घुसून वैताग आलता एवढे दिवस. <laughs> जाऊ दे आता, राग आलता पण काय गरीब आहे ना मी, म्हणून सोडून दिला विषय. <laughs> और मेकअप लगाओ
और खूबसूरत करो मुझे.
और खूबसूरत करो मुझे. पोरींचं कसं असतंय, हे दादा इथं करा, हे करा, हे करा, ते करा, वाट का पोरांना काय पावडर घोसलं, खतम विषय. सकाळच्या रामपर्यात एवढं स्क्रीन मी लावलं होतं सगळं मस्त, आपलं गरीबाचं पॉन्ड्स पावडर सनस्क्रीन लावून आलतो. इथं आलं की तोंड धुतलं, म्हणजे माझे पैसे वाया गेले, नुकसान झालं. जाऊ द्या, राग आलता पण आता गरीब आहे मी.
2 रुपयाची क्रीम गेली.
8.5 आण्याची. जाऊ द्या, राग आलता पण गरीब आहे मी, it's okay. व्हॅनिटीमध्ये असं सोफा आराम करायला असतो, AC आहे, इकडं मेकअपचं सगळं असतं, हे दिलेलं असतं. आणि मेन म्हणजे इथं काय, हां हे महत्त्वाचं असतंय, मध्ये जाऊन तुम्ही आरामशी काहीही करू शकता. बाथरूम. मी भारी दिसायला का माहीत नाही, चार चार हिरोईन आहेत या गाण्यामध्ये, एकतरी हिरोनी म्हणील मला मी चांगला दिसतोय, पटवायचं तर शक्यच नाही कारण गरीब आहे ना मी. जाऊ दे, राग आलता काय विषय नाही. हे हसायचं काम करतंय हे चादर मोद. सकाळी सकाळी उठून आणलाय 6 वाजता. भाऊ तुझा मेकअप करू का मी? <laughs> करतो ना,
मी मेकअप आयुष्यात नाही करत कधी.
असंच असतं रे, दारू विकणार दारू पित नाही, मेकअप करणार मेकअप करीत नाही. पण जाऊ दे, ह्या पोहे खायला आलेत म्हणून आमचा पद्या खुश झालाय.
पोहे पोहे.
पचू दे, पचू दे.
व्हॅनिटी आडवी झाली
असं इथं बसलं की असं मागं जातं काय वाटतंय.
हा, मी तुला बोललो ना मगाशी.
बसल्याशिवाय कपायला कळ लागली म्हणलं तर.
थोडस बी आला ना कार्यक्रम आहे म्हटलं मागं. हे पहिले खाऊन घे राहुल.
पोहे नगर लय पित्त होतं पुन्हा.
दुसरं पण आहे ना इडली.
तो मेकअप झाला का?
ब्लॉग मध्ये स्वागत आहे सरांचं. तर आमच्या गाण्याचे लेखक करते धरते निलेश सर, नमस्कार.
नमस्ते.
नाश्ता झाला का सर? बाहेर ऊन पोळायला का?
हो, नुकताच. तुमचा?
तुम्ही सेवा केली आमची, काय विषय नाही.
धन्यवाद.
आमच्या अजून एक हिरो आलेले आहेत ज्यांनी सकाळ सकाळी केसांची छाटणी केली आहे आणि छाटणी केल्यामुळं मला राग आलता हो, पण जाऊ द्या, मी गरीब आहे म्हणून काही म्हणेन ना तुम्हाला.
चिकन करून टाकलंय मला. डायरेक्ट 20 वर्ष कमी झाले.
भया तुम्ही एवढ्या भर उन्हात हुडी नका घालू, पर तुमचं केसातून जे घाम निघल पर फटीतून खाली गळून पडेल.
कष्ट, डेडिकेशन.
त्या तळ्यात पाणी नाही आधीच.
त्यांना तरी पाणी येईल, भरून निघेल.
हा ना, मग तुम्ही चडी पिळवला.
म्हणून तरी एसीत बसलोय ना, म्हणून एसीत बसलोय. पुढीच गार करून घेतोय.
हा जमतंय. वा वा, एसी मध्ये घाला 2 मिनिट हुडी.
उडी आतनं गार करून घेतोय
असं आपल्याला गोड बोलून एसी मध्ये बसले खाऊ घातलं, आता भर उन्हात ताणी देत डोंगरामध्ये नाचायचं म्हणले काय करणार वा.
प्रॉपर. डोंगरात, पाण्यात, सगळीकडे.
थोड्या वेळानं आमच्याकडून रिस्पॉन्स येईल, राग आलाय पण गरीब आहेत म्हणून आम्ही नाचलो उन्हात पैशासाठी.
नाही ना, तुमच्याकडे थांबलो. हॅलो, ये मग उद्या भेटूया.
वाजवा की, वाजवा की.
येस.
उन्हाच्या घरात आम्हाला खवटू गळून थंडगार मध्ये गार वाटू लागलं, पण आता एवढं गरम लागायला की सर छत्री
छत्री
सर जाऊ द्या, ते जाऊ द्या. बंद आहे ना माईक आपलं?
बंद आहे, बंद आहे.
हिरोण्या कुठे आहेत?
हिरोनी राहुल भाऊंच्या मनात आहेत.
नाही, माझ्या मनात कोणी नसतंय, आजूबाजूला पाहिजे आपल्याला.
आता या गाण्यानंतर राहुल भाऊंच्या बाजूला फक्त हिरोईनच असणार आहे.
नफरत के आगे.
आहे.
आणि ज्यांच्या आतुरतेने वाट पाहत होतात त्या गौतमी मॅडम समोर आल्या. मला म्हणल्या तुमचे व्हिडिओ बघते हो मी, ओळखीते हो. हो हो, भारी वाटलं.
मर्दाने तोंड पाहून काय उपयोग नाही का?
भेटलं खायला? काय भेटलं? तुला काय झालं? तुझी झोप येईल ना? आमच्या हिरोईन आहे त्या दोघी.
ही बडबड किती करते.
कोण ही बरोबर करते? अरे कधी करते? करत ना राव, मला कान तर असले ऐकायला.
हे सगळं सेटअप रेडी झाला आणि पहिला सीनचा आता सुरुवात होणार आहे. मग मला दिली RX 100, I love RX 100. मग आमच्या मागे होता सिद्धी मॅडम, आमची गाण्यातली हिरोईन. आता भरपूर हिरोईन आहेत, जस्ट त्याला वाटून दिल्यात. आता मॅडम तर बसल्या खरं, पण मॅडम पडून दिसच ना गेल्या, कारण धिपाडाचे धिपाड माणूस आहे मी. <laughs> कबीर सिंगवाला फिलिंग आया मेरे को. मला वाटलं होतं गौतमी मॅडम बसते माझ्या गाडीवर, पण जाऊ द्या. <laughs> आणि हा हाय पहिला सीन. कॅमेरे पुढून शूट करत होते आणि मी फॉर्म मारीत येत होतो पुढून. हां हां, अजय देवगणचा फुलोर काटेवाला फिलिंग आला, एक नंबर. तर म्हणले डबल जावा <laughs> रिटेकसाठी.
तुला माहितीये का, आता जो सीन झाला ना, त्यात असं वाटतं RX वरती तू एकटाच बसला.
ही पोरगी. हा हा
तुझ्या मागे मी दिसतच नाहीये.
मग तू उभा राहा नेक्स्ट टाइम.
मला तर वाटतं तेच करावं लागेल, कारण ह्याचे केस असे उडत उडत येतात की मी दिसतच नाहीये. बरोबर.
अरे माय मॅडम, कसं वाटतं? चांगला एक्सपिरियन्स?
हा, पण खूप काय
आता कशी हसली आहे इतकं वेळ असं तोंडावर 12 वाजले होते कॅमेऱ्याच्या पुढे, बरोबर हसती.
पण कॅमेरा आहे ना, कॅमेरा देव आहे माझ्यासाठी.
बर हा ना, इथं आम्ही बघायला ना, तिथं तुझे फॅन्स बघणार आहेत. हा हा आलो.
चला.
सगळ्यांना राहुल राहुलच पाहिजे.
इथं आमचा डिरेक्टर सीन डिझाईन करतोय ना, आम्ही मस्त थाटात बसलोय आणि भाऊचा स्वॅग वेगळाच आहे. कॅमेरा, व्लॉग आणि स्टाईल. समोर गौतमी मॅडम. <laughs> मजा आहे भाऊ.
मला काकत घेऊन जातो का? आहे आहे इकडं काय? ओ मॅडम, तुम्हाला बोलवलंय. सो तळ्याच्या मध्ये एकदम कसं वाटतंय?
खूप भारी वाटत.
आजचा ब्लॉग तुला माहिती आहे किती तासात झालाय? सकाळपासून प्रत्येक मोमेंट मध्ये धिंगाणा चालू आहे. मॅडम हाय
हाय, नमस्कार.
हाय.
पडायला चिकटात पडायला
अरे खाली खाली याच्यामध्ये प्रॉब्लेम आहे, बाकी काही नाही.
जाऊ द्या.
हे बघ कसं आहे माहिती आहे का, तुला ऍक्टिंग येत नाही ना तर करी जाऊ नको. अरे ते बघून उठून गेलो माणसं इथून तुला बघून. नाहीये काय संबंध, एवढं भूतासारखं चमकायलीस तू पांढरी. गाण्यासाठी 2 दिवस झालं कुत्र्यासारखी मरमर चालू आहे राव. ही आमची हिरोईन. फुलं तोड नका. आता आमची जिरलेली आहे. सबस्क्राईब करा, नक्की सबस्क्राईब करा.